Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मोहदा येथे श्रीराम जन्म उत्सव उत्साहात साजरा. संपूर्ण हिंदू धर्मियांचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्र यांचा जन्म उत्सव मोहदा गावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथे प्रभू रामचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन करून वंदन करण्यात आले. एकवचनी एक बानी प्रभू श्रीराम की जय अशा घोषणांनी आजूबाजूचा परिसर दणाणून निघाला. तसेच मोहदा गावातील विविध ठिकाणी असलेल्या मंदिरात सुद्धा तेवढ्याच उत्स्फूर्त पद्धतीने श्रीराम जन्म उत्सव साजरा करण्यात आला. गावातील अनेक ठिकाणच्या मंदिरात भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यात बऱ्याच जणांनी प्रभू राम यांचे गीत, रामायणमधील गीते गाऊन जन्मोत्सव साजरा केला. तसेच महिलांनी सुद्धा दीपोत्सव करून सुबक अशी रांगोळीची आरास काढून प्रभू श्रीराम यांना वंदन केले व महिलांनी सुद्धा तेवढ्याच थाटामाटात प्रभू रामचंद्र जन्मोत्सव साजरा केला व संध्याकाळी भव्य दिव्य अशी मुख्य मिरवणूक मार्गे राम मंदिर ते नाथानी नगर बसस्टॉप, हनुमान मंदिर ते परत राम मंदिर मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणूकमध्ये तरुणांबरोबरच चिमुकली व ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग देखील तेवढ्याच प्रमाणात दिसून आला. यावेळी महिला भगिनी तरुणाईचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून आला. मोटारसायकलला भगवा ध्वज तर कुणाच्या वाहनाला प्रभू रामचंद्र असलेला ध्वज व तरुणांनी भगवा फेटा बांधून प्रभू श्रीराम यांच्या नावाचा जयघोष करत जय श्रीराम, राजा रामचंद्र की जय अशा घोषणांनी मोहदा नगरी दुमदुमून निघाली. दरम्यान श्रीराम यांच्या गाण्यावर ठेका घेत तरुणाई व महिला भगिनी चिमुकल्यांनी आनंद घेतला. शिवसेना शिंदे गट जिल्हा सरपंच प्रमुख हरिहर लिंगनवार, शेरुभाऊ हिराणी यावेळी यांनी सुद्धा शोभायात्रेला भेट दिली. पोलीस प्रशासनाने विशेष कामगिरी बजावली. ठाणेदार झामरे साहेब, बीट जमादार इम्रान पठाण व पोलीस शिपाई, महिला शिपाई, जागोजागी पोलीस बंदोबस्त होता. कोणत्याही बाबीचा गालबोट न लागता प्रभू श्रीराम जन्मोत्सव अतिशय शांततेत साजरा करण्यात आला. यावेळी प्रभू श्रीरामाला मानणाऱ्या अनेक भक्तांनी शोभायात्रा शांततेत पार पाडण्यास पोलीस पाटील पियुष गबराणी, सरपंच अक्षय मेश्राम, संजय पचारे यांच्या संपूर्ण ग्रुप, अशोकसिंह बिहारिया, संपूर्ण मोहदा वासी लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिक, महिलां भगिनी यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. मोहदा प्रतिनिधी कैलास फुलभोगे.